म्हणजे आता हे गाडीवाल्यांकडून जे पैसे घेतले ते ते स्वतःच्या किशात तुमच्याकडे ठवायला दिलेले आणि नंतर ते तुमच्याकडून घेऊन घरी गेला ड्युटी संपल्यावर असं त्यांच्याकडे वरचे पैसे दे शंभर रुपये दे दोनशे रुपये काय दीड हजार दीड हजार रुपये आणि तुम्हाला काय दिलं नाही गेलाय नाही तो जाऊ देत पण चुकीचं ना तुम्ही पावती तुम्हाला मशीन दिले मग पावती पाडा ना तुम्ही लोकांकडे शंभर दोनशे रुपये घातले घेता था। मी सांगू त्यांना घेतलात पैसे दाखवा माणसा खरं सांगा पैसे कोणाचे घेतलात ते सांगा नाहीतर मी सस्पेंड करायला हे सगळं पैसे जमा करा पैसे जमा स्टेशनला करा कसले घेतला पैसे कसले घेतात तुम्ही नाही पैसे कुठले घेतात नाही नाही थांबा वर्दीचा रेस्पेक्ट आहे वर्दीचा रेस्पेक्ट आहे तुमचा रेस्पेक्ट नाही तो गेलाय नाम लावलाय त्याचा रेस्पेक्ट आहे पैसे कसले घेतात सांगा मी पैसे घेतले नाही त्यांनी सांगितलं ना आता माझ्याकडनं बोलवड केला बोला म्हणून त्यांनी सांगितलं ना साहेब यांनी कसले पैसे घेतले अजून तो खरं बोलतो पैसे घेतले तुम्ही कसले पैसे घेतले दाखवा साहेब हे तो खरं बोलतोय त्याला दबावत आणायचं नाही मी त्याला खडा करेन एस ना बोलू का आता इथे ब मला काय ते खरं सांगा तुम्ही कबूल करा देवाला लाजाव देवाला लाजा देवाला मानता लाच खायची नाही लाच खाण्याचे धंदे नाही सामान्य माणसा लुटताना नाही लुटायच माणसाला म्हणून तो बोलत नव्हता त्याचा व्हिडिओ आहे आपल्याकडे तुम्ही सांगा पैसे कसे घेतला आणि का पावत्या केल्या नाहीत लोकांच्या चुकीच्या त्याची पावती का नाही केलात तुम्ही पावती का केला नाही रोज तुम्ही फाई मारला बाकी त्यांच्या का नाही मारला

साहेब बघा तुमचे चरण धरले असते पण ते चरण धरले तर तुमच्या वर्दीचा मी रेस्पेक्ट करतो पण हे जे पैसे कमवत आहे ऑफ टेबला खालून ते बंद करा फाईन मारायची गरीबाच्याकडे वसुलीचे पैसे द्यायचे त्याच्याकडे एका देऊन जा ते देणार आणि नंतर त्याच्याकडनं घ्यायचं दम मरून जे काय ते सांग ना लाज लज्जा शरम असायला पाहिजे तुमच्यामुळे अख्खा पोलीस डिपार्टमेंट बदनाम होत आहे आहोत सांगा मला ते पैसे कसंले घेतला? त्यांनी 100 कोटी बहुती फाडले नगर परिषदेची. ते पैसे कसंले घेतला? कोणाकडनं घेतला? कोण व्यक्ती होत्या? आणि ते पैसे घेतले घेतलं पैसे. बघा घेऊन तो पैसे. दाखवा पैसे. घेतलं नाही. मी आहे ना मी चेक करायला पोलिसांना फोन बोलविन करतो की एना चेक करा त्याच्यासाठी तुम्ही दाखवा मला. संध्या सिटी पायला फोन कर आणि त्यांना बोलाव त्यांना म्हण माझी तक्रार आहे. काय नाही कसं कबूल करा मग डिस्टर ठेवून डिस्टन्स उभे रा नाही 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 कबूल करा मला घेत नाही दाखवा बाहेर काढा बाहेर काढा पैसे बाहेर काढा किच्यात ना मी बोलू का हे घ्यायला की कबूल करा तिथे जरा मागे राहा मागे राहा ठीक नाही येऊ नका मी कोणता जावं नाही आहे इथे राव किती मागे राहा आहे ती सामान्य माणसाची अवस्था पैसे कुठे ठेकेले सामान्य माणसाची अवस्था पैसे आणि तुम्ही तेव्हा तुमची दादागिरी तुम्हाला मी साहेब का म्हणतोय या वर्दीचा रेस्पेक्ट आहे म्हणून साहेब म्हणतोय तुम्ही घेतलेले पैसे दाखवा पैसे टाकून आणि दोन पावत्या फाडल्या आहेत दोन पावत्या फाडल्या आहेत त्यातील एक पावतीचे पैसे घेत एका पावतीचे ऑनलाइन आहे ऑनलाइन पैसे दाखवा त्या माणसानं आता त्यांच्याकडे वसुली करताना तुमच्याकडे फोटो आहेत माझ्याकडे व्हिडिओ आहे त्या व्हिडिओ मध्ये तुम्ही पैसे घेताना दिसताय तुम्ही दाखवा क्रेटर साहेब नमस्कार तुम्ही मला फक्त एवढं दाखवा तुम्ही वसूल केलेले पैसे दाखवा आणि पावत्या पाडलेल्या लोकांना लाडताय ना वर्दीचा रेस्पेक्ट आहे त्या माणसाला तुम्ही वसुली करत नेमलाय मामा काय मामा मी तुमच्या बोलतात ना पैसे घेतात ना दाखवा पैसे आता त्यांनी दिलेले पैसे काय काय किती रुपये घेतले मामा किती रुपये घेतले तुमच्याकडनं पंधराशे रुपये दाखवा पंधराशे रुपये साहेब लाजा परमेश्वराची तरी त्याला तरी लाजा कुठे तो खोटा अजिबात बोलत नाही आम्ही शूट केलं हे पैसे घेताना पैसे देताना घेताना जे व्हिडिओ झालेला आहे पैसे द्या बोलताना पण आम्हाला फक्त कबूल करून ते जर म्हटलं तुम्ही पैसे घेतलात घेतलात पैसे मोठ्या आवाजासाठी मी पैसे घेतले मला जनता माफ करा मी तिकडे नेऊन मी काय हा तुमचा जॉब तुमचा पोट मारावं माझी इच्छा नाही पण ज्या माणसाला तुम्ही फाईन मारून त्याचा पोट मारता त्या माणसाला पण दोन लहानपण असतात तुम्हालाच नसतात वर्दी आली म्हणजे आपण राजे नसतो आता तुम्ही कबूल करा पैसे घेतलात किती कसे घेतलात कोणाकडनं घेतला सगळं कबूल करा प्रत्येक पोरगाला चारशे रुपये रोजावर काम करतो काम करतो आणि तुम्ही बारा हजार पगार आणि बाकीच्या दिसत नाही फक्त टू व्हीलर वाले दिसतात कुठल्याही चौकात यांचा माणूस थांबवतो कंप्लेंट करणार कंप्लेंट करणार सगळे दोन पुरावे आहेत पैसे घेताना पण त्या कबुली जबाब पण हा कम्प्लीट कम्प्ले मी काय विचारतोय की तो म्हणतोय मला दोन मुलं छोटा विषय आहे तू बोल ना कबूल तर कर मुलं पुराबा सगळ्यांनाच जाय तिकडे सगळ्यांना कंप्ले करतो तुम्ही घेतलेले पैसे दाखवा ती जी पैसे घेतले ना प्लीज कर मी तर प्लीज म्हणायला तुमचा जावंही आहे का मी मी सातवी माझ्या सासरे लागतात सासऱ्याचं मानत नाही तो तुमचं काय म्हणणार बोलला नाही पैसे दाखवा ना घेतलेले तुमच्या खिशामध्ये मी हात घालणं बरोबर नाही मला परमेश्वर माफ करणार नाही तुम्ही दाखवा तुमच्या खिशात असलेले पैसे दाखवा जे तुम्ही दुसऱ्यांकडनं वसूल केलाय पावत्या नाही पडलाय आणि हे सर्व का चाललंय कॅमेरे सगळे बंद आहेत म्हणून हे चालू आहे सगळं सगळे कॅमेरे बंद आहेत रत्नागिरीतले तुम्हाला थोडी तरी वाटते का हो तुम्ही शो ला केला चूक झाले तुमच्याकडनं दाखवा पैसे पैसे दाखवा कुठे ना साहेब काय म्हणतोय वर्दी तरी वर्दीला रेस्पेक्ट वर्दीच्या आतल्या भाग मिटवायला मी लाचखोर नाही तुम्ही लागला शरम सगळी विकलाय मी विकली नाही